आज नागणसुर येथील महिला बचत गटामधील सर्व महिला सगळ्यांनी स्वतःचा व्यवसाय चालू करण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून हे सर्व महिला संघटित होऊन बचत गटाचं काम करत आहे. त्या महिलाचा रेश्मा बुड्या शेख म्हणून एक फसवणूक करणारी वृत्तीची एक महिला सर्व महिलाचे विश्वास संपादन करून की मी तुम्हाला बचत गटाची रक्कम मी तुम्हाला वाढवून देते, तुम्हाला खूप फायदा करून देते, मी तुमची गावची आहे अशी अ, थापा मारून त्या सर्व महिलांचा विश्वास संपादन करून या लोकांना जवळजवळ बघा पस्तीस ते चाळीस महिलांना चुना लावून त्यांची पस्तीस ते चाळीस लाखाची फसवणूक केल्याची या सर्व महिला आज सांगत आहेत. आज मी माननीय पोलीस निरीक्षकांना फोनद्वारे त्यांना ही गोष्ट सांगितली अ, की साहेबांनी अ, संबंधित विषयावरती आपण तक्रार द्या, योग्य ती कारवाई मी करण्याचे आश्वासन साहेबांनी दिले आहे. लवकरात लवकर त्याची चौकशी करून दहा ते पंधरा दिवसात त्याच्यावरती योग्य कारवाई होईल असे साहेबांच्याकडनं सांगण्यात आलं आहे. आम्ही आशा करतो लवकरात लवकर त्या संबंधित महिलाला महिलावरती अ, चौकशी करून योग्य कडक कारवाई करावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल याची अ, मी आज प्राथमिक इशारा देत आहे.